अध्यक्ष महोदय,
बापूसाहेब पठारे.
अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये धानोरी, वडगाव शेरी, खराडी गावे येऊन 29 वर्षे झाली, परंतु अद्यापपर्यंत पावसाळ्यामध्ये या गावांच्या मध्ये नाल्यामध्ये, आजूबाजूच्या भागामध्ये, घरांच्या मध्ये, सोसायटीमध्ये पाणी शिरतंय.
ज्यांचं बॅलेट आहे पहिलं संपवतोय. ओरिजिनल बॅलेट
आणि म्हणून हा प्रश्न सातत्यानं मग गोकुळनगर असेल, इंद्रप्रस्थ सोसायटी असेल, लक्ष्मीनगर असेल, धनलक्ष्मी असेल, श्रीराम विला असेल, मयूर किलबिल असेल, अशा सोसायटी असतील किंवा खराडीतील थिटे वस्ती असेल, लेन नंबर 10 असेल, त्याचप्रमाणे वडगाव शेरी परिसरातील या ठिकाणी घरोंदा सोसायटी असेल, त्या ठिकाणी अनेक सोसायटी आहेत की त्यामध्ये पाणी जातं.
खालीच आहे. देतो साहेब, माझ्याकडे जे आहे बघतोय आता. यादी तर 2 मिनिटं साहेब, पहिली मूळ यादी तर संपू द्या.
आणि म्हणून शासनानं 29 वर्षामध्ये नाले बांधून पूर्ण केले नाही, ते शासनाने लवकरात लवकर नाले पूर्ण करावेत आणि नागरिकांच्या घरामध्ये जाणारं पाणी बंद करावं आणि त्या ठिकाणी नाल्याची बांधणी करावी, एवढीच विनंती करतो.
नाही, तिथं खाली आहे. नंतर आलेली नावं नाही, जी बॅलेट 25 आहे ते संपायचंय. नाही, अजून बॅलेटच चालू आहे, बॅलेट चालू आहे.